अरे आज बोंबलाची भाजी. या बा चुलीवर पाणी थोडंसं गरम करून घेणार आणि गरम झालं का याच्यात वाटणार, काड्या धुवून आणि चांगल्या परतून घेणार.
हे बघा, आजींनी थोडं आदभर पाणी गरम करून घेतलं होतं.
काड्या चांगल्या धुवून घ्यायच्या, त्याला माती कुती राहते. या बाय अशा गरम पाण्याने निघात्या, गार पाण्यानं काड्या निघती नाही धुवून.
हे आपली बोंबलाची भाजी एकदम गावरान पद्धतीने आणि झणझणीत आणि खमंग झाली पाहिजे ना आजी, होईन का?
हा हा.
आजोबांसाठी मस्त
थोडे जास्त वापरायला लागत्या खोबरं, म्हणजे मग ती चांगली लागते, शेंगदाण्यानं नाही चांगली लागत.
आता तुम्ही कढईमध्ये टाकले का? आई, तुम्ही आता काय वापरणार आहे? सफेद म्हणजे शेंगदाणे खोबरं वापरणार आहे का आणि धण्याचा वापर करणार आहे?
शेंगदाणे 2-3 नन खोबरं. आता एका मसाला टाकते लगेच.
हे बघा ना आजी, हे तुम्ही खरंच गरम पाण्यात धुवून घेतल्यानंतर पाण्याचं खूपच घाण निघले हा ना?
मग ती खाली राहती, माती कुती
काढायची हे बघा, अशा पद्धतीने घाण निघली आणि आजींचे हे बोंबलाचे डोके निसून घेतलेले होते पहिल्यांदा काढायचे. आणि आजींचा मसाल्याचा डबा ही किटली हा ना आजी? आजीने आताच तेल टाकले आणि आता काड्या चांगले गरम होऊन दिले. आता तेल बिल कसं टाकायचं? फक्त आजोबांसाठी ना?
पाटी हा आजोबासाठी. कचरा होता ना रे त्याला, मग ते काढून टाकलं.
हा, पण तुम्ही गरम पाण्यात चांगले आयडिया सांगितली, काही ताईंना माहित सुद्धा नसणार ना.
मग ते गरम पाणी
झणझणीत भाजी झाली पाहिजे हॉटेलची. आणि काही लोक नुसते बाहेर खायला जातात नॉनव्हेज, पण घरी काही त्यांना जमत नाही एवढं खास.
आपण गरम हाटेला तो हाटेला आणि आपल्याला जमत ना.
फक्त तुम्हाला असं वाटत असं ना आजीचं थोडे असे तरी बेरी नाही, पण चव खूप असतं, पण आपल्याला हेच कळत नाही.
लय तरी नाही ना गोड लागत.
फॅट चढत आहे ना आजी? आजी एवढ्या म्हाताऱ्या पण अजून त्यांचे मांस नाही एवढं कमी शरीर एकदम त्यांचं. आता पोस्ट चांगलं, तब्येत बिब्येत आहे आरामात, एकदम घरचं खातात चुलीवरचं.
वय किती झाले ना?
आजी अजून आम्हाला पण करताय बघा.
मग आता
आता व्यवस्थित गरम होऊन द्यायचं ना आजी? हे काय?
मिरची बुकटी.
भुकटी मिरची तुम्ही मिरच्या दळून आणलेलं वाटतं ना आपण हे निमूनवर गावातून ना. आता हा कोणता मसाला आहे?
कांदा कोथिंबीर.
कांदा कोथिंबीर मसाला टाकला एक चमचा आजीने बघा. आता याच्यात हळद नाही टाकायची का?
नाही नाही, हळद याच्यात टाकले ना.
मिक्सर मधून दळून आणलं तवाच का? आजीने बघा मटकीच्या कालवणा संघाचा आजोबांना आणलं होतं हे करून. एकदम आता घट्ट होईन का थोडी पातळ?
पातळच होईल, घट्ट नाही व्हायची शिजवून.
कारण की आजोबांसंग पाहुणे पण आहे जेवण्यासाठी आज आमच्या इथे पाहुणे.
लय घट्ट गोड नाही लागत.
चव येईन ना, खमंग लागली पाहिजे ना असं म्हणणं आहे माझं.
एकदम भारी. आता ते
मीठ टाकेल का आजी?
नाही अजून मला.
कोणतं जाड मीठ वापरणार का? म्हणजे खोबरं टाकेल होतं का नव्हतं तुम्ही याच्यात?
टाकलं मग.
म्हणूनच चांगली स्वादिष्ट होणारी भाजी.
हे बघा, अशी झणझणीत भाजी. आजीचं भले तुम्हाला असं थोडंसं पातळवाणी दिसत असेल, पण चवीला महत्व आहे आपल्याला.
ते घट्ट होतं.
आणि आता आजी मस्तपैकी गरम करून देणार हा ना आजी? गरम झाल्यानंतर ते हे होतं ना, त्याला काय म्हणते, घट्ट होतं.
खाऊन खाऊन कंटाळा आलाय आता.
हा, थोडं मग आपशा घट्ट होता. हे बघा, आजीने अंदाजानुसार मीठ घेतलेलं आहे.
आता बराबर होणार, आटणार ते.
आता ही भाजी मस्त होईल ना?
आता गाद गादा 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 शिजून देणार.
आपली मागची बॉम्बलाची व्हिडिओ पण आजी लय व्हायरल झाली. खूप मोठा सपोर्ट दिला लोकांनी आपल्या चॅनलला.
मग आता पाहिजे कसं होईल.
आजींच्या अशा रेसिपी बनवताना एकदम नॉर्मल कमी साहित्यामध्ये असे छानसे अशी चव राहते.
मग जुन्या बाया असंच करीत होत्या.
हे बघा, अशा पद्धतीने आजीने बोंबलाचं पहिले डोके निसून घेतलेले आहे आणि घाण काढून घेतलेले आहे. आता चुलीवरती गरम होते बघा. तोवर आता चांगली उकळी येऊन द्यायची. तोवर आजी दुसरं ना पीठ मळायला तयार घेणार आहे. बघा, आताच आजींनी बोंबलाचं कालवण कसं झालं आजी?
किती आटलं पाय.
आटलं ना?
आता किती काड्या शिजल्या, किती आरस उतारला पायात भाजीला.
दाखव बरं, काडे बिडे कसे दिसतात. आणि एकदम घट्ट व्हायला लागला हा ना?
हा. आता पा खाऊनी भाजी किती चव आला.
स्वादिष्ट दिसते हा ना? बघा, अशी भाजी जर तुम्ही बनवली असेल तर कमेंटमध्ये आजीला नक्की सांगा. मी आजीला सांगून वाचून, आणि जर नाही बनवेल तरी सांगा. तोवर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.